नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा, महाराष्ट्र सुपरफास्ट.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव. संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन
तर बघू म्हणत केलेली सुरुवात.
जे यूज कराल ज्याने आपला इफेक्ट जाणवेल, साईड इफेक्ट व्हायला नाही पाहिजे याची काळजी आपण प्रत्येक ब्युटी पार्लर क्षेत्रात जे महिला आपलं काम करतात त्यांनी.
कहे विजयी भव, विजयी भव.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तासमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रासाठी चोवीस तास या मालिकेमध्ये आज आपण आहोत अशा एका व्यक्तींना इथं भेटणार आहोत की ज्यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी कुठेतरी हातभार लागतो आहे. प्रत्येक रणरागिणीला कुठंतरी प्रोत्साहन मिळत आहे आणि महाराष्ट्राच्या विकासाला हातभार लागण्यासाठी जे जे काही अनुभव आहेत, जे जे काही अ, व्यवसाय आहेत, त्या व्यवसायामध्ये ज्यावेळेस आपले अ, रणरागिणी जात असते आणि त्या त्याच्या माध्यमातून कुणीतरी प्रोत्साहन घेत असतं आणि नक्कीच त्यांना कुठंतरी रोजगार मिळत असतो. अशाच व्यक्तिमत्वाला आपण इथं भेटणार आहोत, त्यांची आपण इथं ओळख करून घेऊया. मॅडम नमस्ते, आपली ओळख सांगा.
नमस्कार, माझे नाव आरती सचिन रणवरे. मी वालचंदनगरमध्ये सनशाईन ब्युटी पार्लर आणि नेल आर्टची ओनर आहे. मी ब्युटी पार्लरच्या क्षेत्रामध्ये गेले सहा वर्ष काम करत आहे. लेडीजना म्हणजे आपल्या महिलांना काहीतरी रोजगार हमी मिळावा यासाठी मी प्रयत्न करत असते.
या क्षेत्रामध्ये अ, तुम्ही काम करण्यासाठी तुम्हाला कसं प्रोत्साहन मिळालं, कशी सुरुवात केली तुम्ही?
मी जर माझं स्वप्न होतं की हां पुढे जाऊन आपल्याला काहीतरी करायचं आहे, म्हणजे ब्युटी पार्लरचं माझं स्वप्नच होतं पहिल्यापासून. मी पुण्यात क्लासेस वगैरे केले, मग आपले बेसिक ॲडव्हान्स, परत मग प्रोफेशनलमध्ये सगळे क्लासेस केले नेल आर्टचे वगैरे. परत मला माझी वसुंधरा अभियान या स म्हणजे सर आहेत आमचे शिंदे सर म्हणून, त्यांच्या हस्ते आपल्याला लिंकवर मी गेले. तिथे लिंकवर गेल्यानंतर त्यांना सांगितले असं असं आहे म्हणून. त्यांनी मला तिथे सिलेक्ट केलं. त्यांनी मला जॉब म्हणजे जॉब करण्यासाठी उत्साहित केलं. मी जॉब केला जॉब केला जॉब
अ, ज्या क्षेत्रामध्ये काम करता या क्षेत्रामध्ये प्रशिक्षण हा विषय होता, तर प्रशिक्षणामध्ये आपण अ, कशा स्वरूपात सुरुवात केली आणि त्याच्या माध्यमातून किती लोकांना रोजगार मिळालेला
मध्ये काम केलेलं आहे. त्या संस्थेमध्ये मी तीन एक तीन हजार महिलांना शिकवले, म्हणजे क्लासेस झाले त्यांना शिकवून माझे. तर मी म्हणजे बरेच लेडीज तीन हजार महिला आहेत ना, त्या स्वतःच्या पायावर स्वतः खर्च स्वखर्च करतात आणि स्वतःच्या पायावर उभे पण आहेत.
आहे? अ, ब्युटी पार्लर क्षेत्रामध्ये बरेच अ, अ, काही अ, तरुण तरुणी येत असतात, तर याच्यामध्ये अ, जे काही केमिकल्स असतात किंवा जे प्रोडक्ट असतात याचा वापर आणि कशा पद्धतीने केला जातो?
आता नैसर्गिक आपलं म्हणजे जेणेकरून केमिकलचं प्रमाण खूप प्र प्रमाणात येईल असा वापर केला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या त्वचेवर, त्यांच्या स्किनवर काही इफेक्ट झाला नाही पाहिजे, साईड इफेक्ट काहीच व्हायला नाही पाहिजे. नॅचरली तुम्ही जे यूज कराल ज्याने आपला इफेक्ट जाणवेल, साईड इफेक्ट व्हायला नाही पाहिजे, याची काळजी आपण प्रत्येक ब्युटी पार्लर क्षेत्रात जे महिला आपलं काम करतात त्यांनी काळजी घेतली पाहिजे.
अ, जे ब्युटी क्षेत्रामध्ये लोक कामं करतात किंवा ब्युटी पार्लर जे आहेत, तर याच्यामध्ये जे प्रोडक्ट वापरले हे कशा स्वरूपाचे असावे?
I S ओमार्फत जे प्रोडक्ट असतात ते यूज केले पाहिजे प्रत्येक लेडीजने. जे असं चेन मार्केटिंग वगैरे त्यातील जे प्रोडक्ट येतात आपल्याला की घ्या वगैरे म्हणून, तर ते यूज केलं नाही पाहिजे, शक्यतो टाळा ते. आणि जे आपल्या I S ओमार्फत, शासनामार्फत जे असतात प्रोडक्ट बनवलेले असतात ते तुम्ही यूज करा आणि प्रत्येक महिलेला म्हणजे साईड इफेक्ट होणारच नाही असे प्रोडक्ट यूज करा, हे सांगेल.
म्हणजे आपण पाहिले की अ, ब्युटी क्षेत्रामध्ये काम करत असताना किंवा ब्युटी पार्लर चालत असताना जे चैन मार्केटिंगचे जे प्रोडक्ट असतात हे शरीराला कदाचित हानिकारक असतात, परंतु जे I S O प्रमाणित आहेत, जे शासनमान्य आहेत, अशाच प्रत्येक प्रोडक्टचा वापर प्रत्येक ब्युटी पार्लर याच्यामध्ये केला पाहिजे.
तरुण पिढीला मी ते सांगू इच्छिते की कोणत्याही क्षेत्रात तुम्ही काम करा, स्वतः म्हणजे त्या स्वतः क्षेत्रात तुम्ही काम करा, स्वतःच्या पायावर उभे राहा आणि स्वतः म्हणजे स्वतः डिपेंड राहा, स्वतःवर, दुसऱ्यावर कोणावर डिपेंड राहू नका. तुम्ही कोणत्याही क्षेत्र असो तुम्ही त्यात पुढे जा आणि स्वतः लॉयल राहा आणि कष्ट प्रामाणिकपणे करा. आपण स्वतः पुढे गेलेले म्हणजे चांगलेच असते. आणि प्रत्येक लेडीजला मी सांगते की स्वतः तुम्ही करू शकता आणि करा, असं म्हणजे निगेटिव्हिटी पसरू नका, पॉझिटिव्ह विचार करा तुम्ही.
म्हणजे आपण पाहिलं की जो पॉझिटिव्ह विचार आहे प्रत्येक महिलेकडे असतो, प्रत्येक रणनागरिकडे असतो आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी अशा उपदेशांची खूप गरज आहे. अकॅडमीच्या माध्यमातून ज्या नवीन प्रशिक्षकांना, नवीन व्यक्तींना, नवीन मुलींना अशा रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या जात असतात आणि ह्या संधी उपलब्ध करून देत असताना जे काही नवीन प्रशिक्षक असतील त्यांना आपण जो आपल्या संस्थेच्या माध्यमातून इथं प्रशिक्षण मुलांना देत असाल आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं करतायत, तर आपण तुमच्या अकॅडमी संदर्भात काय सांगू शकताय?
माझ्या अकॅडमी वालचंदनगरला आहे, सनशाईन ब्युटी पार्लर आणि नेल आर्ट अकॅडमी आहे. तुम्ही आता माझ्याकडे म्हणजे माझ्याकडे क्लासेस आहेत ते बेसिक टू ॲडव्हान्स आणि प्रोफेशनल प्लस आपण नेल आर्टचं पण करू शकता. वॉटरप्रूफचे मेकअप मेकअप क्लासेस पण आहेत. मेकअपचे क्लासेसमध्ये वॉटरप्रूफ मेकअप आहे, ब्रायडल मेकअप आहे, एच डी मेकअप आहे आणि थ्री डी मेकअप पण आहे आपल्याकडे. तर तुम्ही माझ्याकडे म्हणजे क्लासेस लावू शकता.
सनशाईन ब्युटी पार्लर आणि नेल आर्ट याची जी काही टीम आहे, आपण या टीमला पण इथं आपल्या स्क्रीनवर पाहत आहोत की आपण त्यांची पण इथं ओळख करून घेणार. मॅडम, आपल्या टीमची आम्हाला ओळख करून द्या.
भारत रणमोडे. राधिका भीमराव पाटील. सुषमा प्रवीण धाईंजे.
आपल्या माध्यमातून जो रोजगार निर्मिती होत आहे, आपल्याला हा या क्षेत्रामध्ये आल्यानंतर एक संधी आहे, या संधीचं प्रत्येकाने सोनं करायला पाहिजे. आपण काय सांगू शकताय?
आपण ह्या क्षेत्रातून काहीतरी शिकण्यासारखं आहे आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्यासारखं आहे. आणि मॅडमकडून आमच्या शिकण्यासारखं भरपूर काही आहे. आमच्या मॅडम आम्हाला रागवून सांगत नाहीत, समजून सांगतात. त्यातून आम्हाला पॉझिटिव्हिटी मिळते की आपण हे करू शकतो. जी निगेटिव्हिटी आहे ती पूर्ण दूर होते.
बरं, येणारी जी तरुण पिढी आहे त्यांना आपण काय सांगू शकता?
प्रत्येकाने मोबाईलचा वापर हा कमी केला पाहिजे आणि स्वतःच्या करिअरकडं लक्ष दिलं पाहिजे, स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे.
आणि आम्ही स्वतःच्या पायावर उभा राहणार आणि रिटर्न आम्ही स्वतःचं पार्लरसुद्धा, सलूनसुद्धा ओपन करणार आणि मॅडमला आम्ही बोलवणार.
सध्या सर कसं ब्युटिशियनच जास्त महत्त्वाचं आहे. मेकअपशिवाय कोणी कुठं जायचंसुद्धा म्हणजे टाळतं. तर तू याच्यामध्ये तुझं करिअर करू शकते. तर मी मला माझ्या मिस्टरांनी मला प्रोत्साहन दिलं की तू हे कर. मग मी क केलं आणि मॅडम पण खूप छान आहेत, त्यांनी पण खूप छान शिकवलं. आता सगळं कंप्लीट होत आले आणि माझं पार्लरचं पण चालू आहे. आता त्याच्यातच माझं करिअर म्हणजे.
प्रत्येकाला रोजगाराची संधी उपलब्ध होण्यासाठी प्रत्येकाने या इन्स्टिट्यूटला भेट द्यावी आणि येणाऱ्या पिढीला नवीन संदेश त्यांनी या मुलाखतीमधून आपल्याला दिलेला.